श्री स्वामी समर्थ. चला संध्याकाळचं routing दाखवते मी थोडंसं. इथे बनवलेला आहे चहा. बाबा आले गावावरनं, त्यांनी आणले ते पेढे आणि स्वयंपाक बनवायचे आहे आता.
परत परत आता येणार नाही.
चला आता स्टार्ट करूया स्वयंपाकाला. तिकडे ठेवलेला आहे भात, इथं ते आता टाकणारे अंडी उकडायला. तर त्याच्यामध्ये आधी थोडंसं मीठ टाकायचं.
ऑरेंज आणि रेड. व्हाईट, व्हाईट, रेड.
हे एवढं मीठ टाकायचं म्हणजे अंडे ना असं म्हणजे आतमध्ये असं छान शिजते आणि टेस्ट पण येते आणि सोलायच्या वेळेस पण पटकन सोलून होतात.
लावून टाकते ठेवू दे, लावून टाकते, ठेवू दे. आता तुला ताजे पण सारखं खाऊ नाही, सारखं खाऊ नाही.
मी ते सहा अंडे टाकणार आहे, कारण हर्षला उकडलेली आवडतात, तर तो उकडलेली खातो, भाजीतली नाही खात.
मी एका लगेच साईडची ठेवून जातात. दाखवा.
मग त्याच्यामुळे त्याला उकडलेली दोन देऊन द्यायचे, बाकी याची पूर्ण भाजी बनवायची.
हा, गुड बाय.
एक धुवून घेते.
झाकण लावून ठेवा, हवा नको जाऊ मध्ये. म्हणजे नको नको नको, हलू द्या, हलू द्या.
आणि जो चहा बनवला आहे तो बाबांना देऊया आता.
उडी मारली का पाय नको.
चिऊ इकडे ये, चहा. आता तिकडे अंडे ठेवलेले आहे मी आणि इथं आता चपाती बनवून घेणार आहे. चला आता चपात्या झाल्या की मसाला भाजताना दाखवते. ते हे बघा आता चपाती करते, दोन तीन राहिले, त्याच्यानंतर मसाला भाजत भाजताना दाखवते तुम्हाला.
घेतो ना, घेतो.
थोडं राहिले. चला
आले नाही, आले, थांब.
चपाती बघा किती फुगली. तर हे बघा मी भाज्या असा घेतल्या, म्हणजे आपल्या मसाला भाजण्यासाठी घेतलेला कांदा, लसूण, खो खोबरं आणि कोथिंबीर आणि इथं धना.
नाही नाही, काय
तर आता पहिले कांदा टाकायचा.
पाहू ना.
ते हे बघा इथं कांदे भाज भाजायला टाकला, निम्मा भाजलाय, अंडे उकडून घेतले, तेल टाकायचं थोडंसं कांदा भाजताना. याच्यावर टाकलेलं आहे हळद आणि मीठ. आता या हर्षला द्यायचं आहे, तेव्हा तिकडं कांदा भाजतो. कांदा भाजलेला आहे, आता टाकूया खोबरं. खोबरं खोबरं थोडंसं भाजत आलं ना की त्याच्यातच हे आपले धने टाकून द्यायचे.
हे बघा, असं टाकून द्यायचे व्यवस्थित. हे चांगलं भाजू द्यायचं. आता हे बघा, इकडे वाटण तयार केलेलं आहे आणि तिकडे ते अंडे ना आपले तेलात फ्राय करायचे. फ्राय करताना त्याच्यात टाकायची हळद. हळद टाकलेलं आहे तर थोडंसं मीठ टाकूया. आता टाकू एवढं लाल तिखट आणि गॅस बंद करायचा. आता याला छान तिखटपणा येतो, टेस्ट पण येते, हळदीचा पण टेस्ट लागते, मिठाची लागते, मिरचीची पण लागते. म्हणजे भाजीमध्ये टाकलं ना की असं आपल्याला म्हणजे आळणी आळणी लागत नाही अंडं. तर याची थोडंसं म्हणजे आपलं काय म्हणतात त्याला, थंड झालं ना की अशामध्ये दोन भाग करायचे त्याचे. ते आता हे असंच ठेवून देऊया. आता वाटण करून घेते. तर इथे आता तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्या हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेलं आहे थोडं लाल तिखट, हळद, मीठ आणि घरचा लाल तिखट मसाला, काळा मसाला आपला. तर आता तेल गरम झालं, हे मसाले याच्यात टाकून देऊ आणि हलवू व्यवस्थित. मग त्याच्यामध्ये आपण जे घेतलं आहे वाटण ते टाकायचं वाटण. आता हे छान एक जीव करायचं त्याचा. हे बघा मसाला, आता हा व्यवस्थित तेल सुटस्तोवर भाजायचा.
मला काय चुकलं काय नाही ते पाहू दे ना.
सेपरेट हिरवं वाटण केल्यापेक्षा ना त्यामध्ये फक्त क लसूण आणि कोथिंबीर टाकायची, बरोबर आपलं ते वाटण हिरवंच तयार होतं. तर हे बघा, तुम्ही बघताना दिसत असेल तुम्हाला, थोडंसं हे दिसतंय. आणि मेन म्हणजे ना कोथिंबीर त्याच्यात बारीक झाली ना तर त्याची तरी पण खूप छान येते. तर आपला मसाला व्यवस्थित भाजला आहे, आता त्याच्यात टाकूया पाणी.
ते काय वर काय झालं?
तुमच्या अंदाजाने टाका, म्हणजे तुम्हाला किती लागतं आहे ते. तर मला थोडंसं पातळ करायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त टाकणार आहे. आम्ही काय खाणार आहे तिघंच आहे, हर्षू काय एवढं खात नाही, त्याच्यामुळे त्या अंदाजाने करते. ही बघा तरी किती छान दिसते. तर हे बघा तरी किती छान आली आहे. आता ही तरी आली ना व्यवस्थित, थोडंसं अजून पाच मिनटं उकळू द्यायचं चांगलं. आणि ते उकडलेले जे आपण अंडे तळून घेतले ते याच्यात टाकायचे नंतर शेवट कापून ठेवले मी. हे ते बघा आता हे थोडंसं हे झालेलं आहे, त्याच्यात हे अंडे असे सोडून देऊ, म्हणजे त्याच्यात रस्सा छान हे होतो. चला आता जेवून घेणार आहे आम्ही, तुम्ही जेव्हा आम्ही पण जेवतो. चला तर आता हा एवढा पसारा आहे, हा आवरायचा आहे मला. तर एवढं क्लीन झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. प्रियाला झाडू मारायला लावते आता घर, मग नंतर गजरा बनवले ते तो दाखवते. तर हे बघा किचन ओटा सगळं आवरून झालेला आहे, सगळं स्वच्छ झालं आहे. हे बघा. चला तर आपण बनवणार आहे गजरा, त्यासाठी इकडे घे जवळ हे घेतले आपण पारिजातकाचे फुलं आहेत, म्हणजे आम्ही कळ्या तोडल्या होत्या, तर त्याच्या असे उमलले आता थोडे थोडे, जास्त उमलत नाही एवढे जातात मग की केसांना लावायला पण छान वाटतं. तर आता याचा गजरा बनवून घेणार आहे मी,
एवढं का खाल्लं तू माझ्या का खाल्ल्या तेवढं तू एवढं खाऊ नये एवढ्या.
दाखवते तुम्हाला कसं बनवायचं. दे इकडे त्याच्या आहे ना, हे बघा अशा कळ्यात, थांबा दाखवते मी तुम्हाला एक.
माझ्या राहू दे ना, तुम्ही आहे ना.
हे हां, हे याच्यापेक्षा पण उमललेली नव्हती कळी, तेव्हापासून आम्ही काढून ठेवलेल्या होत्या. तर आता असे झाले, थोडे थोडेच उमलले, जास्त नाही. तर चला मी आता स्टार्ट करते, दाखवते तुम्हाला. तर हे बघा असे म्हणजे वळून घ्यायचे, हे आपण जसं हार वळतो ना त्या प्रकारेच, फक्त थोडं पातळ ठेवायचं, दाट नाही ठेवायचा, आणि असं पूर्ण वळून घ्यायचं. तर अर्धा झा म्हणजे एवढं झालं की तुम्हाला दाखवते आता. हे बघा बनवते मी, हे असं बनवून घ्यायचं पूर्ण. हे फुलं कमी उमललेले असतात ना, मग त्याच्यामुळे हे असे छान दिसतं. तर बघा हे असे झालेले आहे. अजून एवढं फुलांचं बनवून घेणार आहे.
लागत नाही ना, लागत नाही ना.
तर हे उद्या लावण्यासाठी आहे. आणि बाकी व्हिडिओ कसा वाटला काय नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि कमेंट पण करा की व्हिडिओ कसा म्हणजे कुठपर्यंत आमचा पोचतोय किंवा तुम्हाला कसा वाटतोय काय. चला तर मग बाय बाय.